नमस्कार मंडळी, कशा आहात? I hope तुम्ही सगळे मजेत असाल, मस्त असाल. आज मी तुम्हाला गोष्ट सांगणार आहे. आता तुम्ही म्हणाल कसली गोष्ट, कोणती गोष्ट, पुढे तर चला. तर आज मला तुमच्यासोबत एक अनुभव शेअर करावा असं वाटतो. आता तुम्ही म्हणाल कोणता अनुभव? तुमच्यासोबत फॅमिली डॉक्टर आहेत का? किंवा तुम्ही जर काही थोडंसं तुम्हाला बरं वाटत नाही आहे, तुम्हाला काही ट्रीटमेंट घ्यायची आहे, तर तुम्ही तुमच्या फॅमिली डॉक्टरांकडे तर नक्की जात असाल, तुमचे जे काही ठरलेले कन्सल्टंट असतात त्यांच्याकडे जात असाल. किंवा बऱ्याचदा असं होतं, घरामध्ये आजीबाई असतात आणि त्या आपल्याला नुसके देत असतात. सर्दी, खोकला, पडसं काही झालं तर आपल्याला ते लगेच काहीतरी तिच्या आजीच्या बटव्यातून एखादी गोष्ट तर असतेच, ती आपल्याला पटकन बरी करते आणि आपल्याला बरं वाटतं. साधारण थोडा ताप जरी आला, सर्दी, खोकला किंवा आपल्याला दमल्यासारखं होतंय, एन्झायटी, थोडंसं म्हणजे त्रास होतोय, तर आपण काय करतो, आजीला विचारतो घरामध्ये किंवा वडीलधाऱ्या माणसांना विचारतो. तसंच आत्ता सध्या आपल्याला फॅमिली डॉक्टरांची खूप गरज आहे, कारण तुम्ही तर पाहताय कोरोनानंतर अक्षरशः बरेचसे आजार वेगवेगळे तयार होतात आहे. त्याच्यामुळे फॅमिली डॉक्टरांची गरज खूप वाटते आणि त्याच्यामुळेच माझा एक अनुभव तुम्हाला आज शेअर करायला मला खूप आवडेल. चला तर मग मंडळी, काय झालं, मागच्या 2-3 दिवसापूर्वी मला घरी पाहुणे आले असल्यामुळे आम्ही थोडंसं नाश्ता करायला गेलो सकाळी. आणि नाश्ता करायला जात असताना घरातून मला थोडंसं दुखत होतं. मला स्टोनचा थोडासा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे थोडंसं दुखत होतं. पण मी इग्नोर केलं, म्हटलं ठीक आहे चला नंतर बरं वाटेल, खाल्ल्यानंतर बरं वाटेल. त्याच्यानंतर मी हॉटेलमध्ये गेले, मी मिसळपाव खाल्ला, मस्त मजा केली. आणि नंतर अक्षरशः एवढं दुखायला लागलं, इतकं दुखायला लागलं, मला अक्षरशः असं वाटलं आता मी मरते, आता माझी आजचा हा शेवटचा दिवस आहे, अक्षरशः मला असं वाटलं. परंतु नंतर लगेच आम्ही आमच्या गाडीमध्ये लगेच हॉस्पिटलमध्ये गेलो, कॅज्युअलिटीमध्ये गेलो. त्यांनी लगेच मला IV लावले, काय होतंय काय नाही हे सगळी हिस्ट्री घेतली डॉक्टरांनी आणि मला पटकन त्यांनी IV दिल्यामुळे मला थोडंसं रिलीफ भेटलं. होता संडेचा दिवस, तर संडे असल्यामुळे फॅमिली डॉक्टरांसोबत मी पटकन कनेक्ट नाही करू शकले, कारण कसं होतं ते बाहेर असतात किंवा सुट्टी असते, त्यामुळं आपण टाळतो. आणि त्याच्यामुळे आपण इमर्जन्सी ट्रीटमेंटसाठी जे काही जवळपास डॉक्टर असतील किंवा हॉस्पिटल असेल अशा इमर्जन्सी ठिकाणी जातो की तिथे आपल्याला बरं वाटेल, त्याच्यासाठी मी तिथे गेले. ठीक आहे, त्याच्यानंतर मग त्यांनी मला IV लावले, मेडिसिन वगैरे दिले आणि माझ्यासोबत जे काही माझे मंडळी होते घरातले ते खरंच खूप घाबरले. त्यांना असं वाटलं आता काय होतंय, आणि हे त्या डॉक्टरांना लगेच समजलं की हा किडनी स्टोनचा प्रकार आहे. त्याच्यामुळे त्यांनी मला लगेच मेडिसिन दिले आणि मला थोडं बरं वाटलं. आणि मग मी घरी आले. घरी आल्यानंतर मला त्यांनी सोनोग्राफी करायला सांगितली होती. आता सोनोग्राफी शेजारीच होती, संडे असल्यामुळे चार्जेस पण जास्त आणि तिकडे वेटिंग पण होतं, म्हणून म्हटलं घरी यावं, थोडंसं रिलॅक्स व्हावं, थोडंसं लोळलं ना की मग बरं वाटेल आणि मग परत जावं.
घरी आले 2 तासाने परत same pain. Oh my God, इतकं पेन झालं, इतकं पेन झालं. आता मला म्हणजे अक्षरशः असं वाटत होतं काही खरं नाही माझं, आता मी जाते. आणि मग मिस्टरांनी लगेच मला गाडीमध्ये नेलं आणि रस्त्याने जाताना मरणाचं ट्रॅफिक होतं, इतकं ट्रॅफिक होतं की मला अक्षरशः ते पेन सहनच होत नव्हतं. म्हणून आम्ही काय केलं, शेजारीच पटकन दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये घुसलो. तिकडे पण सेम ट्रीटमेंट, सेम तसंच झालं. सोनोग्राफी तर केलीच नव्हती, पण मी त्यांना सकाळची हिस्ट्री सांगितली होती. आमच्याकडे सकाळची फाईल होती, त्याच्यामध्ये काय काय गोष्टी केलेल्या आहेत, कशी ट्रीटमेंट दिलेली आहे, मला काय आजार होतो, ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये होत्या. त्याच्यानंतर अचानक बापरे, आता मी काय करू असं वाटलं मला की काय केलं पाहिजे बरं. तर मग मला असं वाटलं की हा स्टोनचा प्रकार आहे आणि जरी तो स्टोनचा प्रकार असला तरी हा पटकन का नाही बरं म्हणजे लगेच स्टोन का नाही गेला आणि झालंय काय? मग त्यांनी सांगितलं तो खडा हलला असेल किंवा तो थोडंसं त्याच्यामध्ये त्यांनी गोष्टी सांगितल्या. ठीक आहे चला. तिथून मग सोनोग्राफी करायला गेलो. सोनोग्राफी करायला गेलो, तिकडे पण जाम गर्दी. आता मला ते पेन सहनच होईना, मी अक्षरशः तिकडे ना आडवी पडले त्या सोफ्यावरती. आणि त्यांनी मग फायनली माझी सोनोग्राफी केली. ह्या सगळ्या प्रकारामध्ये अक्षरशः 5 वाजले आणि माझा मुलगा एकटा घरी होता. इतकं मला टेन्शन आलं, बापरे किती किती. आणि पैसे तर असे असे गेले, तुम्हाला सांगते, अक्षरशः 6,000 रुपये गेले माझे त्या दिवशी. त्यांनी मला सांगितलं, माझे आधी तुम्हाला खरं सांगू का, आधी माझे छोटे छोटे 4 खडे होते, पण आता हा एकच खडा होता आणि तो छोटा काहीतरी 3.3 mm मध्ये होता. पण त्या खड्यानी मला अक्षरशः नकोसं केलं, अक्षरशः माझा जीव काढला आणि मला अक्षरशः इतका त्रास दिला त्या एका खड्यानी आणि मला इतकं टेन्शन आलं, आता काही खरं नाही. सांगायचं तात्पर्य एवढंच मित्रांनो, मंडळींनो, माझ्या हितचिंतकांनो, ज्यावेळेस संडे असतो किंवा तुम्ही तुमच्या रुटीनमध्ये कामं करत असता, पण अचानक काहीतरी इमर्जन्सी येते आणि त्यावेळेस तुम्ही तुमच्या इमर्जन्सी जे काही फॅमिली डॉक्टर आहेत त्यांच्यासोबत कनेक्ट होऊ शकत नाही आणि मग तुम्हाला दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये जावं लागतं, तिकडे पैसे खर्च होतात आणि ते म्हणतील तेवढे पैसे तुम्हाला द्यावेच लागतात. ऑफकोर्स तुम्हाला बरं व्हायचं आहे, तुम्हाला पेनलेस व्हायचं आहे, बरोबर ना? तर सांगण्याचं माझा हेच उद्देश आहे की तुम्हाला कसलाही आजार असू दे, तुम्हाला अधूनमधून काही खजूर येतं म्हणजे खरूज येते का, तुम्हाला काही डोकं दुखतंय का, तुम्हाला काही त्रास होतोय का, किंवा तुम्हाला काही किडनी स्टोन आहे का, तुम्हाला काही थायरॉईड आहे का, तुम्हाला कुठे साईडला कुठे पेन होतंय का, ह्या छोट्या छोट्या गोष्टी त्यांना सांगू द्या. त्यांना समजतात तुमची जेनेटिक हिस्ट्री काय आहे, तुम्हाला आधी कधी त्रास झाला आहे का. फॅमिली डॉक्टर हे अगदी उत्तमरित्या सांगू शकतात आणि तुमच्यासोबत ते एकदम फ्रेंडली असतात ना, त्याच्यामुळे तुम्हाला खूप छान वाटतं. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही फॅमिली डॉक्टरांसोबत कनेक्ट व्हा, त्यांचे इमर्जन्सी नंबर सोबत ठेवा, तुम्हाला कधीही त्यांची गरज लागू शकते. महिन्याभरातून एकदा तरी तुम्ही त्यांच्याकडे हेल्थ चेकअपला जात जा. मध्ये मध्ये 6 महिन्यातून मी तर म्हणते प्रत्येक महिलेनी सोनोग्राफी केली पाहिजे, स्वतःची काळजी घेतली पाहिजे. ठीक आहे, आले लक्षात फॅमिली डॉक्टरांचं महत्त्व? तर आजचा टॉपिक हाच होता आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. शेवटपर्यंत साथ दिली, खूप छान वाटलं. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि खूप छान वाटते मला की माझे 1000 सबस्क्रायबर झालेले आहेत आणि त्याचा आनंद तर मी सेलिब्रेट करणारच आहे, पण माझा चॅनल थोडासा मॉनिटायझेशनला झाल्यानंतर नक्कीच. खूप खूप धन्यवाद. भेटूया लवकरच नवीन टॉपिक घेऊन. तोपर्यंत काळजी घ्या. Bye, thank you.